महिंद्रा उद्योगाला नाशिकमध्ये मागेल तेवढी जागा देणार, उद्योगमंत्री सामंत यांचे उद्योजकांना आश्वासन. दादाजी भुसे नाशिकचे पालकमंत्री. महिंद्रा कंपनीने विद्यमान उद्योगातच दोन हजार पाचशे कोटींचे विस्तारीकरण केले आहे. महिंद्राचे चेअरमॅन आनंद महिंद्रांनी नाशिकमध्ये उद्योग स्थापनेचा विचार करीत असल्याने महिंद्रा कंपनी मागेल तेवढी जागा सरकार त्यांना नाशिकमध्ये उपलब्ध करून देणार असल्याचं स्पष्टीकरण राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. उद्योजक आयोजित संघटन समवेत चर्चासत्रानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितले की राज्य शासन नाशिकचे उद्योजक आणि महिंद्रा कंपनीचे आनंद महिंद्रा यांच्या समवेत यांच्या समवेत मुंबईत लवकरच विशेष बैठक आयोजित करण्यात येणार असल्याचं उदय सामंत यांनी यावेळी स्पष्ट केलंय. राज्यातील उद्योग गुजरात पळवले जात असल्याच्या खोट्या बातम्या पसरवून बदनामी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. महिंद्रा कंपनीची मोठी गुंतवणूक गुजरातमध्ये गेल्याचे वृत्त मध्यंतरी प्रसिद्ध झाले होते. त्या वृत्तावरून खुद्द महिंद्रा कंपनीला हे वृत्त खोटे असल्याचा लिखित खुलासा सेबीकडे करावा लागला होता. राज्य उद्योग क्षेत्रात पुढे जात असून नुकतीच राज्यात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणली असून विदर्भात बावन्न हजार कोटी रुपयांची नवी गुंतवणूक आलेली आहे. नाशिकमध्येही मुबलक जागा असून नव्या गुंतवणूक आणण्याच्या दृष्टीने सरकार प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी मुंबई महामार्गाच्या प्रश्नावर ते सक्षमीकरणाचे काम सुरू असल्याचं स्पष्ट केलंय.
आणि ही बैठक आदरणीय पालकमंत्री दादा भुसेंच्या नेतृत्वाखाली झाली. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, रिपाई, आठवले गट आणि आमचे सर्व मित्रपक्ष यांच्या प्रमुख पदाधिकारी पूर्ण या विभागातनं सुमारे एक ते दीड हजार पदाधिकारी उपस्थित होते. वीस तारखेपासून पाच तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये जे महायुतीचे मेळावे होणार आहेत या संदर्भातलं नियोजन आजच्या या बैठकीमध्ये झालं. आणि येत्या तीस तारखेला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा, रामदास आठवले साहेब असतील आणि आमचे सगळे मित्रपक्षाचे नेते असतील, त्यांचा फार मोठा मेळावा, फार मोठी सभा ही नाशिकला घेण्यासंदर्भात आजच्या बैठकीमध्ये शिक्कामोर्तब झालं. आणि महायुती ही एकजुटीनं या निवडणुकीला विधानसभेच्या सामोरं जाईल आणि पुन्हा एकदा महायुतीचंच सरकार हे महाराष्ट्रामध्ये स्थापन होईल यासाठी पूर्ण ताकदीनं आमचे सगळे पदाधिकारी महायुतीचे कामाला लागलेले आहेत. त्याच्या नियोजनाची आजची बैठक होती. दुसरा एक महत्त्वाचा जो मुद्दा होता.